भारतीय जनता पक्षाच्या 45व्या स्थापना दिनानिमित्त नवनियुक्त महिला मोर्चा पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचं उद्घाटन केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, सहकार कल्याण मंत्री अतुल सावे, शहर जिल्हा अध्यक्ष शिरीष बोराळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महायुतीचा उमेदवार वरिष्ठ ठरवतील असं माध्यमांशी बोलताना कराड म्हणाले. तर सावे यांनी भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त महिला कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, महिला मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष मनीषा गणेश मुंडे, सरिता घोडतुरे, सुवर्णा धानोरकर, संगीता सांगळे आदींची उपस्थिती होती.
आज भारतीय जनता पार्टीचा 44वा वर्धापन दिवस आहे. 6 एप्रिल 1980 रोजी भारतीय जनता पार्टीची स्थापना मुंबई शहरात झाली आणि तेव्हापासून सातत्यानं भारतीय जनता पार्टीची वाढ होत आहे. आम्ही वर्धापन दिनानिमित्त शहरातील प्रत्येक बूथवरती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कार्यक्रम घेण्यात आला. या बूथवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावणे, यादीचं वाचन करणे, त्याचबरोबर बूथचं ग्रेडिंग करणे आणि मायक्रो डोनेशन्स घेणे, म्हणजे 10 रुपयापासून 100 रुपयापर्यंत भारतीय जनता पार्टीला मदत करा अशी मदत झालेली आहे. तर एकंदरीत आम्ही आज वर्धापन दिन साजरा करत असताना संभाजीनगर शहरामध्ये महिला आघाडीच्या माध्यमातून बैठक घेण्यात आली आणि जवळजवळ 300 ते 400 महिलांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्यात आला आणि त्याचबरोबर महिलांना वेगवेगळ्या पदावर नियुक्ती करण्यात आली. प्रधानमंत्री मोदी साहेबांचं धोरण आहे नारी शक्तीला सशक्त करणं, नारी शक्तीला स्वावलंबी बनवणं आणि नारी शक्तीचा स्वाभिमान वाढवणं. तर या तिन्ही धोरणाचा आम्ही अनुकरण करत आहोत आणि संभाजीनगरमधील नारी शक्ती सशक्त, स्वाभिमानी आणि स्वावलंबी करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही कार्यक्रम घेतो.
त्याचे ठोके वाढत आहेत. आता अगदी 12 दिवस शिल्लक राहिले आहेत आणि संभाजीनगरचा महायुतीचा जो उमेदवार आहे तो अजून देखील ठरलेला नाही.
महायुतीचा उमेदवार महायुतीचे नेते ठरवतील, पण भारतीय जनता पार्टीचं काम मात्र सातत्यानं चालू आहे. काम ह्याच्यासाठी चालू आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये लोकसभेमध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा आणि प्रधानमंत्री मोदी साहेब ज्यावेळेस तिसऱ्यांदा शपथ घेतील त्यावेळेस महायुतीचा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा असावा असा आमचं प्रण आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
अमित शहा भाषणातून म्हटले होते की मोदी यांना छत्रपती संभाजीनगरवरून कमळ पाठवायचं आहे, मात्र जरा कमळ थोडं धोक्यात दिसू लागले असं दिसत नाही, वाटत नाही का?
कमळबद्दल मी काही बोलणार नाही, कारण महायुतीचे लोक निर्णय घेतील, पण एक मात्र पक्क महायुतीचा खासदार होईल आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण कार्यकर्ते प्रत्येक बूथवरती तन मन धन लावून काम करून महायुतीचा उमेदवार विजय करण्यासाठी प्रयत्न करतो.
छत्रपती संभाजीनगर साहेब
सध्या महायुतीमध्ये शिवसेनेला हा मतदारसंघ सुटण्याचं थांबा ते थांबा 2 मिनिटं.
ते पण येऊ द्या ना घोषणा आमच्या, बरं का नाही?
सध्या महायुतीमध्ये शिवसेनेला हा मतदारसंघ सुटणार असल्याची चर्चा सुरू आहे आणि संदीपान भुमरे यांचं नाव समोर येत आहे. कसं बघता याकडे, जर त्यांना जागा सुटली तर?
कुणाला सुटला काय आम्हाला कल्पना नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करणार आहोत आणि हा मतदारसंघ महायुतीला जिंकणार आहोत.
कारण
ज्यावेळी
आपलं शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलं होतं या ठिकाणावर, मग त्याच्या चर्चा
त्याला 8 दिवस झाले,
तुमच्या पक्षातलेच नेते बोलले, संजय केनेकर असं म्हणतायत की भुमरेपेक्षा जर संजय शिरसाट असतील तर अधिक
झाली सर.
त्यांना उमेदवारी दिली तर ते योग्य राहील.
बेटर राहील.
ते संजय केनेकरांना विचारा, ते त्यांचं मत आहे, मी त्यावर काही बोलू शकत नाही.
वरिष्ठ नेते आहात तुम्ही.
म्हणजे मी स्पष्ट सांगतो, राजकीय बोलायचं असेल तर अध्यक्षाशी बोलायचं.
नाही नाही सर, तुम्ही बोला. आज कुठला कार्यक्रम आयोजित करण्यात आला?
हा, आजच्या कार्यक्रमाविषयी.
आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. 1980मध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, पंडित दीनदयालजी उपाध्याय असतील, यांनी भारतीय जनता पार्टीची म्हणजे जनसंघाची त्यावेळेस स्थापना केली होती आणि तेव्हापासून भारतीय जनता पार्टी हा पक्ष वाढवण्याकरता सर्वांनी प्रयत्न केले. आज जगात ज्यांची व्याख्या आहे, जगप्रसिद्ध नेते माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये काम करतो आणि अमितभाई शाह असतील, JP Nadda असतील, आमचे बावनकुळे साहेब असतील. आज 6 एप्रिल हा स्थापना दिवस असल्यामुळे संपूर्ण शहरामध्ये आज आमच्या स्थापना दिवसाचे प्रत्येक वॉर्डात कार्यक्रम झाले.